नमस्कार, मी मिनल माळी मढवी. News Marathi 24x7 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. Batami Maharastrachi मध्ये पाहूया महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बातम्या. भोकरदन इथं जाफराबादच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्या नेतृत्वात ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी भव्य शेतकरी आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चामध्ये पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, प्रदेश सरचिटणीस आमदार रोहित पवार आणि माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे या मोर्चात सहभागी होते. या भव्य शेतकरी मोर्चाला मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी कमल किशोर जोगदंडे यांनी.
उद्या सोमवारी 6 तारखेला भोकरदन स्थळ इथं पंचायत समितीला दोन्ही तालुके जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना, कष्टकरी मजूर, खरोखर आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि तो पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्याला भरीव मदत आतापर्यंत मिळायला पाहिजे होती. या शहरामध्ये सुद्धा अत्यंत गरीब असे दुकानदार, काही मीडियम दुकानदार आणि वरच्या कॉलनीमध्ये सुद्धा 3-4 कॉलनीमध्ये पाणी घरामध्ये शिरलं आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे. तर या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून मी तमाम सर्व जाती धर्मातील आणि सर्व जनतेला, शेतकऱ्यांना आव्हान करतो की मोठ्या संख्येनं जाफराबाद भोकरदन तालुक्यातील त्यांनी उद्या सकाळी 11 वाजता इथं पंचायत समिती भोकरदनला आपल्याला एकत्र यायचं आहे. मी येतो, आपणही मोठ्या संख्येनं या. नक्कीच आपल्या पदरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वतीनं आपल्या पदरामध्ये म्हणजे आपल्या सातबारा कोरा करण्याचं काम आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याचं काम या मोर्चाच्या माध्यमातून हे केल्या जाईल, ही विनंती या माध्यमातून मी आपल्याला करतो. या मोर्चामध्ये प्रदेशाध्यक्ष माननीय शशिकांत शिंदे साहेब, माननीय जयंत पाटील, माननीय खासदार लंके साहेब, माननीय खासदार आपल्या बीडचे बाप्पा सोनवणे साहेब, त्यानंतर माननीय माजी मंत्री आणि आमचे नेते राजेश टोपे साहेब आणि आपले महबूब भाई शेख आणि माननीय तरुणांचं प्रेरणास्थान माननीय रोहितदादा पवार हे उद्या सकाळी 11 वाजता आपल्या शहरामध्ये येणार आहे. आपण त्यासाठी सर्वांनी याची नोंद घ्यावी. आपला तालुका हा दुष्काळातून वगळलेला आहे. ओल्या दुष्काळातून वगळल्यामुळं काल त्यांच्याच भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि आमदार माजी मंत्री बबनराव लोणीकर साहेब, माननीय माजी मंत्री आणि जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर साहेबांनी सांगितलं की ह्या अधिकाऱ्याची चूक झाल्यामुळं हा अन्याय आमच्या शेतकऱ्यावर होतो, ते परत घेण्याचे काम या दुष्काळामध्ये, ओल्या दुष्काळामध्ये, यासाठी हा आक्रोश मोर्चाचं नियोजन पहिल्या प्रथम आम्ही सर्व आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने इथं केलेलं आहे. मोठ्या संख्येनं सर्व शहरातील आणि दोन्ही तालुक्यातील तमाम सर्व जाती धर्माच्या लोकांनी सामील व्हावा ही विनंती या माध्यमातून सर्वांना करतो आणि थांबतो.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी नागपूर इथं Patrakar Parishad घेत पदयात्रेची माहिती दिली. पदयात्रेमध्ये तुषार गांधी आणि त्यांच्यासोबत भगतसिंगांचे भाचे सुद्धा सहभागी झाले होते. त्याचबरोबर जगभरातल्या 200 देशांमध्ये महात्मा गांधींचे पुतळे आहेत. महात्मा गांधींनी सत्य आणि अहिंसा मार्गाने चालून पूर्ण जगात नावलौकिक केलाय. अशा अनेक मुद्द्यांवर बोलत असताना संघ आणि मोदी सरकारवर मात्र त्यांनी टीकेची झोड उठवली. या पत्रकार परिषदेनंतर काँग्रेस पक्षात अनेक कार्यकर्त्यांना प्रवेश देण्यात आला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
भूमिका आहे आणि ही भूमिका काही नव्याने नाही. आम्ही सोयीनुसार भूमिका बदलत नाही. सोयीनुसार काही मित्र बनवणं, मित्र बदलणं हा पण काँग्रेस म्हणून आम्ही केलेला आहे. आणि भारताचे नागरिक या नात्यानं देखील आमचा या सर्व एकंदरीत मोहिमेमध्ये आमचा सहभाग आहे. आम्ही जो विरोध केला हा वैचारिक स्वरूपाचा केला आहे, हा संविधानिक स्वरूपाचा केला आहे आणि तथ्यांवर, कुठल्याही राजकीय स्टंटच्या अनुषंगाने नव्हे तर तथ्यांवर आम्ही हे मांडणी करत पुढे पुढे ही आलेलो आहोत. आणि एकंदरीत या सर्व मिळता प्रतिसाद बघता आमची भूमिका जी आहे तिच्यामध्ये लॉजिक आहे, त्यामध्ये सत्य आहे, तथ्य आहे आणि त्या तथ्य घेऊन पुढे जात असताना येणाऱ्या काळात सर्वांनी ज्या भूमिकेशी सहमत व्हावं, ज्यांच्याशी आमचं फार मोठे मतांची भिन्नता आहे, अशा स्वयंसेवक संघालाही आम्ही अनुरोध करतो की एकंदरीत यामध्ये असणारी आमची सहृदय भूमिका आहे. या आध्यात्मिक परंपरेचे पाईक आहोत आणि भारताचं संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, ते लिहित असताना त्याच्या आधी स्वातंत्र्य संग्राम आहे आणि एक फार मोठी परंपरा गौतम बुद्धांपासूनची, महावीर, गुरु नानक, बसवेश्वर, चक्रधर स्वामी, वारकरी संप्रदाय, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, शिवशाहू फुले आंबेडकर या सगळ्या परंपरेच्या अनुषंगाने संविधान निर्माण झालेलं आहे. आणि त्यातून आमचा आग्रह आहेच ना की पसायदानातली जी भूमिका आहे ती आमची भूमिका आहे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, दूता परस्पर लढो मैत्र जीवा. आम्ही खलत्वाचा नाश करा, तलवार चालवा नाही. तुझ्या मनातलं खलत्व जे आहे ते सांडू दे बाबा आणि तुला तया सत्कर्मी रती वाढो. आणि ती सत्कर्माची रती संविधानाच्या अनुषंगाने आहे. हा आमचा सत्याग्रह आहे.
सपकाळ साहेब, तुषार गांधी मागे इथे आले होते, आपण जिथे बसलात तिथेच बसले होते आणि त्यांनी माओवाद्यांना, नक्षलवाद्यांना ते क्रांतिकारी आहेत असं सांगितलं होतं आणि त्याच्या समर्थनार्थ आपले विचित्र लॉजिक त्यांनी.
नागपूर सेंटर पॉइंट हॉटेल इथं विकास भारत 2047 चर्चासत्रात एव्हिटेशनची भूमिका या सेमिनारचं उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं. या सेमिनारला नागपूरचे जनरल मॅनेजर विलास सोनके, दिल्लीचे GCM Mathur आणि वायुसेनेचे अधिकारी तसंच एअर इंडियाचे समस्त अधिकारी उपस्थित होते.
आपल्या भारताचं आकाश 2047 पर्यंत पूर्णपणे सुरक्षित आणि सशक्त होणार आहे. मुंबई, नवी मुंबई, नागपूर, पुणे या शहरांचा तसंच आंतरराष्ट्रीय वायुसेना आणि आधुनिकीकरण, कार्गो हब, मल्टीनॅशनल सेवा तसंच इंटरनॅशनल व्यापार या सर्वांचा झपाट्यानं विकास होतोय. 2047 पर्यंत विकसित भारत बनवण्याचा आमचा संकल्प आहे, असं वक्तव्य यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांनी केलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
Shri Yogiraj Sote ji, General Manager, Airport Authority of India, Nagpur. Captain Pankul Mathur, Vice President, Director of Flight Operation Air India. Doctor Vijay Sharma, Secretary, AIT Nagpur. Shri Alok Yadav, General Secretary, Air Traffic Control Guild और उपस्थित सभी एयर ट्रैफिक कंट्रोल एसोसिएशन के सभी सम्मान्य सदस्यगण और उपस्थित भाई और बहनों, सबसे पहले आपका ये कॉन्फ्रेंस नागपुर में हो रहा है। Being a member of parliament from Nagpur, मैं आप सबका हृदय से बहुत बहुत स्वागत करता हूँ, आपका धन्यवाद करता हूँ। 2014 में हमारी सरकार जब आई तो प्रधानमंत्री जी ने इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट के लिए हाईएस्ट प्रायोरिटी दी। हमारे चार बेसिक इंफ्रास्ट्रक्चर जो बहुत इंपॉर्टेंट है वो है water, power, transport and communication. और ये चार बातें अगर देश में विकसित होगी तो काफ़ी बड़ी इंडस्ट्री, ट्रेड, बिजनेस डेवलप होगा और इंडस्ट्री, ट्रेड, बिजनेस अगर डेवलप होगा तो एम्प्लॉयमेंट पोटेंशियल बढ़ेगा, रोजगार बढ़ेगा, गरीबी दूर होगी और आत्मनिर्भर भारत बनेगा। ये उद्देश्य सामने रखा गया। मुझे बहुत खुशी है कि एविएशन सेक्टर में बहुत पोटेंशियल है और इसी का कारण यही है कि पहले 75 एयरपोर्ट थे, अब 150 हो गए और 22% एविएशन सेक्टर में इंक्रीज है और इसमें कंपटीशन भी है। पर बीच में कुछ समय में कुछ एयरलाइंस बंद पड़ गई। उसका सबसे बड़ा नुकसान अगर किसी को पड़ा तो कंज्यूमर को पड़ा। When there is a more competition तो रेट रिजनेबल रहते हैं। जब मोनोपोली होती है तो रेट जो है वो काफी बड़े प्रमाण पर बढ़ जाते हैं। स्वाभाविक रूप से आने वाले समय में बहुत से चेंजेस हुए हैं। मुंबई के एयरपोर्ट में काफ़ी वेटिंग लिस्ट होती थी। तब वहाँ एयरपोर्ट अथॉरिटी ने वहाँ का जो रिवर था मीठी नदी का, उसके ऊपर ब्रिज बनाया और ब्रिज बनाने के कारण समय बच गया तो ज़्यादा फ्लाइट्स वहाँ से उड़ने लगी। ऐसी छोटी छोटी बातें जो है जिसको करने से निश्चित प्रमाण में हमें विकसित होने में मदद होगी। मैं जब शिपिंग मंत्री था तो मैंने एम्फीबियस सी प्लेन हमारे देश में लाने की कोशिश की। मैं खुद उस हवाई जहाज में बैठकर मुंबई के समुद्र में उतरा और उसके बाद ये एम्फीबियस सी प्लेन के कानून बनाने थे। कानून बनाने के लिए जब बात चली तो एविएशन मिनिस्टर को मैंने कहा, आप यहाँ मेहमान करके आए हो, ज़्यादा साफ बोलना मेरे लिए उचित नहीं है, आप लोगों को जल्दी जल्दी।
पालम तालुक्यातील राहती येथील ज्ञानोबा तुळशीराम ढगे यांच्या नावे घरकुल मंजूर झालं होतं. त्यांच्या घराचं बांधकाम शेवटच्या टप्प्यात चालू आहे. त्यांना घरकुलाचे 3 हप्ते मिळाले असून शेवटचा हप्ता मिळाला नसल्यानं त्यांनी पंचायत समितीत विचारणा केली असता त्यांना तुमच्या घरकुलाची फाईल बंद झाल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर त्यांनी सलग चौकशी केली आणि कोणतंही उत्तर तहसीलदार कार्यालयाकडून त्यांना मिळत नसल्यानं ज्ञानोबा ढगे यांनी आमरण उपोषणास बसण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
मी संदीप ज्ञानोबा ढगे, राहणार राठी, तालुका पालम येथील रहिवासी असता माझ्या वडिलाच्या नावाने घरकुल आले आहे. त्या घरकुलाचे बांधकाम 70% झाले आहे व आम्हाला 3 हप्ते मिळाले. यानंतर आम्हाला चौथा हप्ता मस्टर बिल पडले नाही. याबाबत पालम पंचायत समिती विचारणा केली असता त्यांनी सांगितले की गावातील रोजगार सेवक विचारणा करा. रोजगार सेवकांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की घरकुल क्लोजिंग झाले आहे, तरी आम्हाला मस्टरचे चौथे बिल देण्यात यावे. नसता पालम तहसीलसमोर 6 ऑक्टोबर रोजी आमरण उपोषण करणार आहोत. याचे निवेदन मुख्य अधिकारी परभणी व तहसील कार्यालय पालम पंचायत समिती यांना दिली आहे.
MIM पक्षाच्या वतीनं अंजनगाव सुर्जी येथे जिल्हास्तरीय भव्य कार्यकर्ता मेळावा पार पडला. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर आणि संपूर्ण ताकदीनं लढवण्याचा निर्धार या मेळाव्यात व्यक्त करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष हाजी युसुफ पुंजाजी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. मेळाव्याला प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष हाजी युसुफ पुंजाजी आणि महाराष्ट्र प्रदेश महासचिव साजिद बिल्डर, सादिक फुलारी यांच्यासह अमरावती जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी.
एक नया इतिहास होगा और उसकी बात हैदराबाद तक के जाएगी कि अमरावती जिले में ऐसा कोई गांव नहीं छुपा जहां मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन का कैंडिडेट नहीं है।
और इसी के साथ में प्रोग्राम को आगे बढ़ाते हुए मैं कहना चाहूंगा, जितने भी लोग यहाँ आए हुए हैं मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। उन्होंने अपना कीमती वक्त इस कार्यक्रम को दिया. अभी बहुत से लोग आना बाकी है. मैं तो एक अदना सा छोटा सा मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन का सिपाही हूँ. अभी तो एक से एक धुरंधर आना बाकी है. अभी तो सैयद इम्तियाज जलील का भी यहाँ पर आना बाकी है. वो जब अमरावती जिले में आएंगे तो इंशाअल्लाह उस दिन का तो माहौल ही अलग होगा. पूरे जिले में मजलिस।
जालन्यातल्या भोकरदनमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं शेतकरी मोर्चा काढला. मागच्या काही दिवसात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. असं असताना जालना जिल्हा हा अतिवृष्टीच्या यादीतून वगळण्यात आलाय. त्यामुळे सरकारला जागं करण्यासाठी भोकरदनमध्ये पंचायत समिती कार्यालय ते उपविभागीय कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आणि राजेश टोपे यांनी सहभाग घेतला. सरकारनं शेतकऱ्यांना न्याय दिला नाही तर राज्यात चक्काजाम आंदोलन करू असा इशारा शशिकांत शिंदे यांनी दिला. तर जिल्ह्यात 4 लाख हेक्टर शेतकऱ्यांचं नुकसान झालं असून 8,000 रुपये मदत ही योग्य नसून सरकारबद्दल जनतेत अविश्वास निर्माण होत असल्याचं टोपे यांनी म्हटलंय. या बातमीचा आढावा घेतलाय कमल किशोर जोगदंडे यांनी.
मागणी आहे आजच्या मोर्चाच्या माध्यमातून?
आज आमच्या तालुक्याचं वर जर बोलायचं ठरलं तर जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यामध्ये 27 आणि 28 तारखेला अतिवृष्टी झाली. त्यामध्ये पूर्णा असेल, गिरजा असेल, केळणा असेल, या मोठ्या नदीला मोठा पूर आल्यामुळं अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी गेलेलं आहे. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात त्या नदीच्या काठावरच्या लोकांचे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये मग भाजीपाला असेल, ऊस असेल, कपाशी असेल, सोयाबीन असेल, मक्का असेल, त्यानंतर तूर असेल, या सर्व पिकाची नुकसानही झालेली आहे. पण शासनाने जे आत्ताच भैयासाहेबांनी सांगितलं की शासन हे खरोखर झोपलेलं शासन आहे, त्यांनी आतापर्यंत हे शेतकऱ्याला भरीव मदत द्यायला पाहिजे होती पण दिली नाही आहे. म्हणून त्यासाठी तातडीनं या भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यात आणि जिल्ह्याच्या वतीनं आम्ही इथं एक मोठा आक्रोश मोर्चा शेतकऱ्याचा हा इथं ठेवलेला आहे. आणि त्या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि केंद्राचे पंतप्रधान आणि इथले लोकप्रतिनिधी यांना जागं करण्यासाठी हा मोर्चा ठेवलेला आहे. आणि आमच्या शेतकऱ्याला भरीव मदत दिली पाहिजेत, वल्ला दुष्काळ म्हणून ती मदत मिळाली पाहिजेत, सातबारा कोरा झाला पाहिजेत. आणि जे काही या शहरामध्ये आता आपण जिथं उभं आहे या शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून छोटे नाला हे केलेले आहेत, त्यामध्ये घरामध्ये सर्वांच्याच पाणी गेलेलं आहे. मग इथलचे पूर्ण 3-4 वार्ड आहे या वार्डामध्ये आणि या शहरामध्ये हा रोड आहे, या रोडच्या बाजूला सुद्धा मोठ्या पद्धतीनं दुकानदार आहे. त्या छोट्या आणि मोठ्या दुकानामध्ये सुद्धा 3-3 4-4 फूट पाणी गेलेलं आहे. अनेक लोकांचे करोडो रुपयाचं नुकसान हे झालेलं आहे. त्यांना सुद्धा भरीव मदत या शासनानं तातडीनं ही देण्याची गरज आहे. पण हे शासन देत नाहीये. हे शासन दुसऱ्याच कामामध्ये जास्त बिझी आहे. मग वाळू असेल, मटका असेल, नंबर 2च्या धंद्यामध्ये इथं सध्या तालुक्यामध्ये होत आलेला आहे आणि त्यासाठी आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून या शासनाला आणि इथल्या लोकप्रतिनिधीला जाग्यावर आणण्याचं काम आम्ही तमाम सर्व जाती धर्मातील शेतकरी करत आहे.
हदगाव तालुक्यात होणाऱ्या मुसळधार पावसामुळे अनेक नागरिक आजारी पडतायत. रुग्णालयामध्ये रुग्णांची संख्या वाढते. सामान्य आणि गरीब रुग्ण शासकीय रुग्णालयामध्ये दाखल होत आहेत. तालुक्यातील शासकीय रुग्णालयांमध्ये आवश्यक औषध पुरवठा नसल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पाहायला मिळते. संपूर्ण महाराष्ट्रात अपुरा औषध साठा असल्यामुळे वेळेवर औषध पोहोचू शकत नाही, अशी माहिती तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली आहे. परंतु हेच तालुका आरोग्य अधिकारी माध्यमासमोर येण्यास नकार देत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात या अपुऱ्या औषधामुळे एखाद्या रुग्णाच्या जीवाचं बरं वाईट झाल्यास त्याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल रुग्णांच्या नातेवाईकांनी केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी अशोक गव्हाणे यांनी.
माझं नाव श्रीकांत भालेराव. मी इथं हॉस्पिटलमध्ये आलो होतो. मला सर्दी खोकला झालेला आहे. तर याच्या गोळ्या घेण्यास त्यांनी माझं ट्रीटमेंट केलं आणि गोळ्या घेण्यास दिल्या होत्या. मी तिथं घेण्यासाठी गेलो तर त्यांनी म्हणत आहे की गोळ्या आहेत आणि तुम्हाला जे कफ सिरप आहे ते बाहेरून घ्यायला लागेल. तर बाहेरून घेण्यासाठी घेत असेल तर इथं कशासाठी आलो असेल आपण? आमच्यासारखे खूप सारी माणसं पण इथं येतात. कशासाठी येतात? ट्रीटमेंट होण्यासाठी येतात. आपले लाडके आमदार विद्यमान बापूराव साहेब कदम कोहळीकर यांनी यांच्याकडे लक्ष द्यावे, या हॉस्पिटलकडे, आणि यांच्या जे जे गैरसुविधा होत आहेत आपल्यासारख्या सामान्य नागरिकांना, यांच्याकडे लक्ष द्यावे खूप, हे आमची विनंती.
कशासाठी आला होता आणि काय
इथं माझ्या 3 दिवसा अगोदर माझ्या वहिनीला इथं दवाखान्यामध्ये आणलं होतं की डिलिव्हरीसाठी. तर यांनी काय केलं, सकाळपासून नॉर्मल डिलिव्हरी आहे. 9 महिन्याचा रिपोर्ट बी आहे आमच्याकडे, तर 9 महिन्याचा रिपोर्ट पूर्ण नॉर्मली डिलिव्हरीचा आहे. आणि यांनी काय केलं, सकाळपासून ॲडमिट केलं आणि संध्याकाळ टाईमला ज्या टाईमला पोटातलं पाणी आणि लेकरांना ज्या टाईमला जास्त हालचाल झाली, यांनी कळा द्या म्हणतात, कळा देती लेडीज सर्व देती आणि इंजेक्शन बी दिले नाही कळाचे. आणि इंजेक्शन द्या म्हणते तर प्रायव्हेटमधून घेऊन या म्हणून म्हणत आहेत. आणि यांनी संध्याकाळ टाईमला संध्याकाळ 9 वाजता डायरेक्ट नांदेडला रेफरन्स करतात. आणि ज्या टाईमला लेकराची अवस्था अशी होती किंवा एक तर लेकरू नाही तर माय, हे दोन्हीपैकी एकच जण वाचत होतं, तर त्या टाईमला यांनी सरळ सांगितलं किंवा नांदेडला आम्ही यांना इथल्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेलं तर त्यांचं शिजर झालं आणि नॉर्मल झाली डिलिव्हरी. आणि या 2 वर्षा अगोदर माझ्याकडे ते बी रिपोर्ट आहे माझ्या बहिणीचा की बुवा त्यांना असं सांगितलं की बुवा सकाळपासून ॲडमिट केलं आणि संध्याकाळ टाईमला डायरेक्ट प्रायव्हेटमध्ये सांगायले आणि त्यांचं नॉर्मल शिजर झालं, इथं हदगावमध्येच झालं निळे डॉक्टरजवळ. आणि यांनी काय सांगितलं की बुवा शिजर करायला लागतं, नांदेडला रेफरन्स करायला ते. आणि नांदेडला यांनी सरळ इथं गव्हर्नमेंटमध्ये आले की यांनी पेशंटला म्हणजे पेशंट म्हणून बघत नाही, इथं डायरेक्ट भिकारी आला का असं समजून यांनी ट्रीटमेंट करत आहे त्यांना. आणि इथं कोणत्या सुविधा देत नाही ते. काल मी माझ्या भाचीला आणलं होतं कुत्रं चावल्यावर, तर त्यांना टीटीचं इंजेक्शन यांनी बाहेरून आणायला सांगितलं. यांच्याजवळ टीटीचं इंजेक्शन नाही, यांच्याकडे गचकरणाच्या क्रीमा नाही, तर यांच्याकडे कोणत्याच प्रकारच्या सुविधा नाहीत. आणि यांनी सरळ सांगत आहेत की हे तर आपल्या हदगाव तालुक्याच्यावरून जर हे हदगाव तालुक्याला जर अशी सुविधा जर होत असेल तर मग यांचं बाहेरच्याला काय नियोजन असेल यांचं? म्हणजे यांची सरकार दवाखाना फक्त त्यांचं पेमेंट उचलण्यासाठी, यांच्याजवळ सुविधा नाहीत आणि कुठल्या प्रकारची काही हे नाही, सुविधा अवेलेबल नाही सरकार दवाखान्यामध्ये हदगावला.
ते छाती दुखायला ती माझी म्हणून आलो इथं, तर ते काय गोळ्या ते कोणत्या कशावर या ते निळ्या गोळ्या द्यायला तापीच्या येऊन जाऊन दुसऱ्या एक दोन गोळ्या देतात आणि काढून देतात. आणि ह्याच्या नाही झालं तर प्रायव्हेटमध्ये जा म्हणतात. प्रायव्हेटमध्ये जायला पैसे असतात, आम्ही इथं कशाला आलो असतो? इथं नाही तर मग लगे भाजी पाहिजे. साहेब लोक तर साहेब लोक ते हाताखाला चपराशी वेगळे माजून गेलेला आहे. मोठ्या साहेबाला भेटू द्या म्हणलं, त्याचे हात जोडावं लागतात, पाया पडावं लागतात, तेव्हा ते मधात जाऊ देते आम्हाला. भेटू दे ना, भेटू पण दे ना मोठ्या साहेबाला कोणाला. कोणत्या गोळ्या औषधी तर काही सुविधा नाही. नुसत्या ते निळ्या गोळ्या दिल्या, दुसऱ्या एखाद्या दिल्या की जा घराकडं. काय होणार आहे त्या गोळ्यानं? काही नाही. इकडे जरा या दवाखान्याकडे ध्यान द्यावा, गोरगरिबाची सुविधा चांगली व्हावं इथं. त्याला प्रायव्हेटमध्ये जायचं काही काम पडू नाही. सगळी गोरगरीब जनता आहे, की त्याने इकडे जरा लक्ष द्यावं. इकडे साहेब लोकांकडे याच्याकडे व्यवस्थित सगळ्याची पाहणी व्हावं.
नागपूर सिव्हिल लाईन रवी भवन इथं माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची Patrakar Parishad पार पडली. यावेळी त्यांनी त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याबद्दल चर्चा केली, तर पोलिसांकडून तज्ज्ञांच्या फॉरेन्सिक अहवालाकडे दुर्लक्ष होत असल्याची टीका त्यांनी यावेळी केली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
10 महीने पहले जब विधानसभा का चुनाव चालू था और जिस दिन मतदान होने वाला था, उसके एक दिन पहले रात के वक्त में मेरे गाड़ी के ऊपर पथराव हुआ और पथराव होने के बाद में कांच फूटने से मेरे सर के ऊपर जख्म आई और वो उसका जो फॉरेंसिक रिपोर्ट है, हाल ही में अभी फॉरेंसिक रिपोर्ट इधर यहाँ पे आया है और ये फॉरेंसिक रिपोर्ट में बताया है, ये इस फॉरेंसिक रिपोर्ट में लिखा है कि ये हल्ला दो आदमी ने किया। एक आदमी ने आगे का जो कांच है उसके ऊपर बड़ा पत्थर मारा, दूसरे ने मैं जिस साइड में बैठा था लेफ्ट हैंड में, वहाँ पे पत्थर मारा, उसका कांच फूट के कांच की जख्म मेरे सर के ऊपर आई, ऐसा ये रिपोर्ट में लिखा है। लेकिन ये रिपोर्ट को फॉरेंसिक डिपार्टमेंट ने बदलाना चाहिए, इसके लिए राजकीय दबाव था। उसी प्रकार पुलिस अधीक्षक ने भी बहुत कोशिश किया कि ये रिपोर्ट जो है इसको बदला के फॉरेंसिक डिपार्टमेंट ने दूसरा रिपोर्ट देना चाहिए। जब उन्होंने मना किया तो पुलिस अधीक्षक ने, जो यहाँ के एसपी हैं, उन्होंने यहाँ के एक कोई कंपनी ग्लास की, वहाँ पे जो ग्लास फिटिंग करने वाले लोग रहते हैं, किसी कार का समझो कांच फूट गया तो उसको नया ग्लास लगा के देने वाले जो लोग रहते हैं, वो कंपनी के मैनेजर से लिखवा लिया कि ये कांच फूट नहीं सकता करके, और मेरे खिलाफ में बी समरी रिपोर्ट कोर्ट में दाखिल किया। बी समरी रिपोर्ट मतलब अशी घटना घडली नाही असा रिपोर्ट प्रायव्हेट कंपनीच्या एका मॅनेजरच्या प्राइवेट कंपनी के मैनेजर के उनसे लिखवा लिया उसने और प्राइवेट कंपनी के मैनेजर के रिपोर्ट के ऊपर उन्होंने बी समरी रिपोर्ट कोर्ट में दाखिल किया। हालांकि ये फॉरेंसिक रिपोर्ट है, सरकारी रिपोर्ट है, ये एक्सपर्ट का रिपोर्ट है। ये एक्सपर्ट की रिपोर्ट में साफ साफ लिखा है कि किस प्रकार से हमला हुआ, किस प्रकार से कांच फूटी, किस प्रकार से अनिल देशमुख के सर के ऊपर चोट आई। पर ये रिपोर्ट बाजू में रख के खाजगी रिपोर्ट के भरोसे कोर्ट में ये मामला दाखिल किया। इसमें बहुत बड़ा राजकीय हस्तक्षेप हुआ है। राजकीय प्रेशर के कारण, Political प्रेशर के कारण अधीक्षक ने पूरा काम किया। मेरे को पूरी जानकारी, क्योंकि मैं भी गृह मंत्री था, मैं भी होम मिनिस्टर था। आज की जो सरकार है उनके जैसे कुछ अधिकारी या उनके जो 50% अधिकारी उनके नज़दीक होंगे, तो हमारे भी 50% अधिकारी हमको मालूमात देते रहते हैं। उन्हीं के डिपार्टमेंट ने बताया कि ये रिपोर्ट बदलाने के लिए पुलिस अधीक्षक ने राजकीय प्रेशर के कारण काफ़ी प्रयास किया, लेकिन फॉरेंसिक डिपार्टमेंट ने बोला है कि ये रिपोर्ट हम नहीं बदलेंगे। तो ये सब चीज़ें जो हुई है, इसके लिए इसकी आगे चौकसी होना चाहिए। इसके लिए मैं कानूनी लड़ाई लड़ूंगा, कोर्ट में जाऊंगा और उसके लिए हम कानूनी लड़ाई लड़ेंगे।
या बातमीसह Batami Maharastrachi मध्ये इथेच थांबतोय. अशाच महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.